आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना प्रथम वंदन करतो. व्यासपीठावरती उपस्थित माझे मार्गदर्शक मान्य कनसे पाटील सर आणि पुढे जमलेले माझ्या सर्व सहकार बंधू बंधू मित्रांनो, आजचा विषय इतका लोकांना रोजच्या सहवासात आणि पुढे जाण्यासाठी धाडस, आत्मविश्वास, विश्वास हा दिलेला आहे. मित्रांनो, धाडस ही प्रत्येक जण करत असतो. कुणी छोट्या क्षेत्रात करतं, कुणी मोठ्या क्षेत्रात करतं, पण धाडस करायचं असेल तर आपल्याला पहिलं उदाहरण घ्यावं लागेल छत्रपती शिवाजी महाराज. यांनी जर धाडस नसतं केलं, यांनी जर मुठभर मावळे घेऊन जरी शाहिस्ती खानाच्या लाखोच्या सेना गारद नसत्या केल्या. लोक अनेक जण विचारतात की मराठीची व्याख्या काय? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज म्हणताय, त्यांचा इतिहास सांगताना ज्यांच्या अंगावरती शहारा येतो ना तो मराठी. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर अचूकपणे जे येतो ना तो मराठी. एवढा आमचा महाराज आलाय, महाराजांचं धाडस घेतलं. अनेक किल्ले कधी गनिमी काव्याने असतील, कधी आपल्या शौर्याने असेल, पण महाराजांनी ती धाडस दाखवलं. ती धाडस गेली 400 वर्षापासून इतर जणांनी, महापुरुषांनी दाखवलेलंच आहे. पण आपण घाबरतो, आपण रिस्क घ्यायला घाबरतो आणि रिस्क घेतल्याशिवाय मित्रांनो या जगात काहीच भेटत नाही. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्टेपवरती रिस्क घ्यावी लागेल. तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. तुम्हाला लोकांनी अपमान केलेला सहन करून जगायचं असेल तर जगू शकता, लोकांनी नावं ठेवले तरी जगू शकता. तुम्हाला ती लाईफ जगायची आहे का रिस्क घेऊन काहीतरी जगायचंय ती घ्यायचं. कारण रिस्क घेऊन जर जगाल, धाडस कराल, धाडस केल्यानंतर तुम्हाला यश ही नक्की आहे. चुका होणार, निंदती जरी लोक तरी विसरताची बोलणे ही तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला बोलणार. एखाद्या विषयात जर तुम्ही पुढे जात असाल तर तुम्हाला खेचण्याचे पण प्रयत्न ही लोक करणार. त्यात आपलेही असणार, बाहेरचे बी असणार, पण त्याच्याकडे पूर्णपणे आपल्याला दुर्लक्ष करावं लागेल, मनाला घट्ट करावं लागेल, एक निर्णय घ्यावा लागेल. जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया. एकदा आपल्याला ठरवावं लागेल आपल्याला करायचंय काय. असं होणार नाही. आपण 100 ठिकाणी जर 10-10 फूट खड्डे खांदले तर पाणी लागणार नाही. आपल्याला एकाच ठिकाणी 100 फूट घालावं लागेल तर पाणी लागेल. लक्ष केंद्रित एकाच ठिकाणी करावं लागेल, धाडस एकाच ठिकाणी करावं लागेल. 100 ठिकाणी फिरल्याने काही होणार नाही.
आज आपल्याला प्रमुख वक्ते व्हायचं म्हणून आपण भाषण शिकायला आलो, आपण धाडस केलंय, घरातून बाहेर तरी आलो. अनेक जण आहेत जे मला म्हणतात मला पण यायचंय, मला पण यायचंय, ते आजही येऊ शकत नाही. त्यांना आजही धाडस होऊ शकत नाही. त्यांच्याकडे पैसे नाहीत हा भागच नाहीये, पण त्यांच्याकडे धाडस नाही. त्यांना वाटतं तिथं गेल्यानंतर तू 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 मै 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 होईल का, हातपाय थरथर कापतील का, मला बोलता येईल का, मला उभा टाकता येईल का, हे धाडसच नाही. आपल्याकडे काही नसला तरी चालेल, पण धाडस पाहिजे. आपण बघतो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे काही नसताना त्यांनी धाडस केलं, त्यांना वर्गातून हाकललं गेलं तरी त्या माणसानं आपलं ध्येय सोडलेलं नाही. अब्दुल कलाम पेपर विकत होते, न्यूज पेपर विकत होते. कितीतरी असे असंख्य उदाहरण आहेत की त्यांनी धाडस केलं, जी की आज त्यांच्या ह्याच्यावरती आपण त्यांचे उदाहरण देऊन आपण समाजाला प्रबोधन करत असतो. ठीक आहे, अडचणी येतात, अडचणी आल्यानंतर अडचणीवर मात करायला आपल्याला घरातूनच शिकवलं जातं, पण आपल्याला आपल्या घरचे सुद्धा किंवा आपली सुद्धा मानसिकता अशी असते की शिवाजी महाराज जन्मावा आपण आपल्या घरात नाही, बाजूच्या घरात. ही मनोवृत्ती आपल्याला ठेचून काढावी लागेल, ही मनोवृत्ती आपल्याला आपल्या मनातून नाहीशी करावी लागेल आणि माइंड आपला पॉझिटिव्ह ठेवावं लागेल. पहिलं तर आपल्याला एक काम करावं लागेल की आपला माइंड पॉझिटिव्ह ठेवावं लागेल. आपल्या इथं इतके निगेटिव्ह थॉट्स आहेत. एखाद्यानं जरी घर बांधायला काढलं, तो जर तुमच्याकडे आला, भाऊ मी असं असं घर बांधतो, तर त्याला आपण सांगतो आता कशाला बांधतो, बजेटची वाट बघतो. तो बांधतोय 10 बाय 10 रूम, त्याला आपण बजेट सांगतोय, कारण आपली माइंड. आणि आपल्याला वाटतंय काय की आपण सगळ्याला निगेटिव्ह सांगावं आणि आपला माइंड पॉझिटिव्ह ठेवावं. असं कसं होईल सहकारी मित्रांनो? आपण सगळ्यांनाच निगेटिव्ह सांगतो तर ही मिशन आहे, ही मिशन निगेटिव्ह होत जाणार. आपल्याला वाटतं दुसऱ्याचं वाईट व्हावं, आपलं चांगलं व्हावं, असं होणार नाही. जोपर्यंत आपण बदलणार नाहीत, जोपर्यंत आपण धाडस करणार नाहीत, तोपर्यंत आपल्या घरातले मुलं बाळा धाडस करणार नाही. मुला बाळांनी जर आदर्श आपला घ्यायचा म्हणलं, उद्या मोठे झाले तर पप्पासारखं मला व्हावं असं म्हटलं गेलं पाहिजे, तर आपण काहीतरी केलं धाडस. जगाचं सोडून द्या, राज्याचं सोडून द्या, जिल्ह्याचं सोडून द्या, पण आपल्या घरातल्यानी तर मिनिमम आपला आदर्श घेतला पाहिजे ना, तो तरी आपण धाडस केलं गेलं पाहिजे. वय मॅटर करतच नाही ह्या विषयामध्ये. आज सर आहेत, इतकं जरी वय झालं, यांच्याकडे बघून वाटतं उम्र थका नहीं सकती, ठोकरे गिरा नहीं सकती, अगर जीत हो जीतने की तो हार कभी हारा नहीं सकती. एवढं वय असताना सुद्धा त्यांच्या धाडस आहे की मला वक्ता बनायचंय, मला भाषण करायचंय, मी भले सोसायटीत करल, मी माझ्या प्रभागात करल, माझ्या गावाखेड्यात करल, पण माझ्याकडे जे असलेलं ज्ञान आहे ते ज्ञान मी समाजात देईन.
काय करायचं हो तुमच्याकडली संपत्ती, काय करायचं तुमच्याकडल्या गोड्या गाड्या, कोण काय बघतंय का? एका फ्लॅटचा दरवाजा लागला तर दुसऱ्या फ्लॅटमध्ये आपण राहतो ना, सगळे शहरात करोडो रुपयाचे फ्लॅट आहेत, करोडो लाखो रुपयाच्या पार्किंगला गाडी आहेत, कोण कुणाला विचारतंय का? काय घेणं देणं आहे? आपला सल्ला ही सगळा मेंदू सगळा सल्ला आहे, ती सल्ला नकारात्मक विचार आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत एक जरी गोष्ट आपल्यात पॉझिटिव्ह येत असेल ती सुद्धा मी धन्य मानतो. ठीक आहे, मान्य आहे, 35,000 विचार दिवसाला निगेटिव्ह येतात, पण 1,000 विचार पॉझिटिव्ह येतात, पण आपण पॉझिटिव्हवरती विचार करत नाही. सोडावे लागेल. मित्र असतील, आता आम्ही 10-12 जण मित्र आहोत, रोज सकाळी 9 वाजता बसतो चहा प्यायला, नाही तर तुम्ही समजताल दुसरं. 9 वाजता बसतो आम्ही चहा प्यायला. बसल्यानंतर त्यात 2 मित्र होते, जी की मित्र ते जी आपण क्षेत्रात काम करतो, ज्या क्षेत्रात पुढे जातो त्याच्यात वळण्याचा कार्यक्रम करत होते. कालांतराने आम्ही सांगितलं की बाबा आपल्याला ही करायचं, टीम वर्क म्हणून ही करायचं, तुम्हाला सहकार्य असेल, तुम्हाला जर त्याच्यात रिस्क घ्यायची असेल तर सोबत राहा. बीत गया जमाना जब तेरे दिवाने थे हम, असं म्हणून आपल्याला पुढे जावं लागेल.